nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहेत. आंध्र प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे तेथील मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये लागू केले, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने देखील सहा हजार रुपये लागू करावे. जिल्हा दिव्यांगांची टक्केवारी न लावता सरसकट किमान चाळीस टक्के दिव्यांग असलेल्या व्यक्तींना संबंधित संस्थांच्या स्व उत्पन्नातून पाच टक्के निधी वाटप करण्याचे सक्त निर्देश देण्यात यावे. यांसह अन्य मागण्यांसाठी दिव्यांग बांधवांनी निदर्शने करत आपल्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या अशी विनंती केली आहे.
जिल्हा परिषदमधून आमच्या विविध मागण्याच्या संदर्भात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे की दिव्यांगांना बिनाआट घरकुल मिळालंच पाहिजे. तसेच आंध्र प्रदेशमध्ये ज्या अर्थाने चंद्रबाबू नायडू यांनी दिव्यांगांना ताबडतोब सहा हजार रुपये मानधन लागू केले, त्या संदर्भात महाराष्ट्रात सुद्धा तो मुद्दा उचलून जास्तीत जास्त लोक दिव्यांगांना लवकरात लवकर लाभ कसा मिळेल त्या अनुषंगाने महाराष्ट्रात सुद्धा व्हायला पाहिजे. तसेच अंत्योदय योजनेचा लाभ भरपूर आमचे दिव्यांग बांधव असे अंत्योदय योजनेच्या लाभापासून वंचित आहे, तरी त्यांना पस्तीस किलो अंत्योदय योजनेचा लाभ जास्तीत जास्त दिव्यांगांना लवकरात लवकर मिळावा अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो. बरेच दिव्यांगांना खरोखर रिअल परिस्थिती त्यांची घरी पाहता त्यांना अक्षरशः घरकुल नाही आहे, तर दिव्यांगांना बिना घरकुल सुद्धा शासनाने लवकरात लवकर द्यावे अशी आमची अनेक समस्याच्या संदर्भात मागणी आहे. तसेच पाच टक्के निधी अनेक ठिकाणी पंच्याहत्तर टक्के गावाच्या संदर्भात बोलायचं झाल्यास ग्रामसेवक असे म्हणतात की बुवा आम्हाला जी आर माहिती नाही, तरी दिव्यांगांचा बिना म्हणजे कुटुंब प्रमुखाची अट न लावता दिव्यांगांना पन्नास टक्के घरपट्टी माफ आणि पन्नास टक्के नळपट्टी माफ हा असा शासनाचा जी आर आहे, तरी त्या संदर्भात हा दिव्यांगांना सुद्धा लाभ मिळावा अशा प्रकारच्या मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना आज दिले, त्याकरता आम्ही इथे आलेलो आहे.
महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत जे काही अपंगाच्या संदर्भात शासन निर्णय काढले त्याची अंमलबजावणी खालच्या स्तरावर आजपर्यंत झालेली नाही. अपंगांना घरकुल नाही. आप-, शासनाने जो व्यक्ती अपंग आहे त्याला मासिक वेतन हे सहा हजार रुपये महिना केलं पाहिजे व त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची उत्पन्नाची आट लावली नाही पाहिजे. तरी आजपर्यंत पाच टक्के निधी सुद्धा ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, आजपर्यंत कोणत्याच अपंगाला या ठिकाणी मिळाला नाही पाहिजे, मिळाला नाही. म्हणून आमची शासन दरबारी मागणी आहे की या ठिकाणी अपंगाच्या संदर्भात ज्या काही सवलती असेल त्या तात्काळ पूर्ण करा-, कराव्या, अन्यथा या ठिकाणी आज आम्ही कमी संख्येने आलो, याच्यानंतर फार मोठ्या संख्येने येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर फार मोठा मोर्चा काढून या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. तरी शासनाने आमची या ठिकाणी दखल घेण्यात यावी.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.